पाऊस अख्खा उरवाचे वारी. तू आले म्हणून आगरी किंग गेले म्हणून पाणी येले.
तुम्ही वाजवा, थंडा करा ना बाबा. सगळ्यात जास्त
पब्लिकला लागले बाई.
सगळ्यात जास्त आज हल्दी आहे. सगळ्यात जास्त हल्दी आहे.
आला पाहिजे होता.
चला ना, चला, चल चल. छत्री, छत्री, छत्री घेऊन नाचाचा. हा का? घेतला तुला आता. नमस्कार मित्रांनो, आज वाटतं पाऊस चांगल्या हल्दी गाजवेल. सगळीकडे वाटतं रेनकोट घालून नाचायला लागेल. बाहेर पाणी बघा गौरव पडते कोपाचा वट्टा ना. आज आम्हाला तीन हल्दी आहे. चालल्या होतो बाहेर, बघा कसा तुफान पाणी येले. वारा पण तसाच, पाणी पण तसाच. आज छत्री जेवून नाही तर रेनकोट घेऊन नाचायला लागेल वाटतं आम्हाला. चला जाऊ डायरेक्ट हल्दी आपण. आले तर आपल्याला डायरेक्ट पिंपलघरला, सरवलीला प्लस दिव्याला. सगळ्यात पहिला आपण पिंपलघरला जाऊ, त्यांच्या सरवलीला न मग दिव्याला, मग घरा. तर चला जाऊ डायरेक्ट सरवलीच्या हल्दी रेनकोट घालून नाचाला. फोन लावू पहिले. हॅलो, अरे आले दे का बुरली पकडून ठेवलं का? गेटवे होतो. अरे इथे गेटवे, गेटवे तुमचे. हो. <laughs> येते, चल. मांडव पकडून ठेवले, जाऊन बघूया आता कसा घे. बेकार काम केले हे पावसाने ना. सगळ्यात जास्त ये तारखेला हल्दी लग्न आहेत. चला जाऊया. सगळं चिखल झाला. या बा.
पाऊस अख्खा उरवाचे वारी. तू आले म्हणून आगरी किंग गेले म्हणून पाणी येले.
तुम्ही वाजवा, थंडा करा ना बाबा. सगळ्यात जास्त
पब्लिकला लागले बाई.
सगळ्यात जास्त आज हल्दी आहे. सगळ्यात जास्त हल्दी आहे. हा. या सगळ्यांचा दारू आपण. टेन्शन नाही घ्यायचं.
गाडीतच बसून आहो.
गेले चल, जेवण कर, चल थोडा.
नाही, अजून चार ठिकाणी जायचं.
नाही, चल, चल. आता काय करशील? पाण्यान तर पाण्यान दोन घास.
चार ठिकाणी जायचं अजून. चार ठिकाणी. पाणी भरले, रसेची गरज नाही अजिबात. फुल डाल. एक हळद ते केली आपण, उभे उभे जेवलो. जाऊ आता दुसरे हल्दीन, त्याला पण पहिले फोन करून बघू हळद हे क जेली वावत. तर चला जाऊ आपण आता डायरेक्ट दुसऱ्या हल्दीन, सरवली गावान. हल्दीत आहेत का?
हो, आधीच आहे.
<laughs> आहे का? बंद झाली?
नाही, आलं आहे. तुम्ही येऊ शकता, पाऊस थांबले आता.
<laughs> नाही, मी तिथेच आहे, पोहोचतो बरं. अशोकदा कुठं आहे त्या?
अशोक दादा बाहेरच आहेत.
हा का?
नंबर सेंड करू तुम्हाला त्यांचा?
हा, मग पाठवून द्या ना.
हा.
चालेल, चालेल. पोचन सरवली अजून गावान आले हो गोव्यांच्या.
गोव्याच्या गाडी टाकले ना.
हा.
मग सरवली संपल्यावर थोडा पुढे आल्यावर ना एक पारेकर रस्ता जरा पुढे एक तो कंपाऊंड रस्ता आहे बघा.
म्हणजे हायवेला आहे?
हायवेला नाही, ते कंपाऊंड बापूसामध्ये, बापूसामध्ये.
बापूसा कंपाऊंड लागे.
हा, नाही तर एक काम करा.
हा.
पण तुम्ही आपलं दयानंद दुर्गेचं घर माहिती आहे ना?
हा, हा.
ना, शरद भोईचं घर माहिती आहे, शरद भोई?
हो, हो.
हा, त्याच्या घराजवळ या, तिथे गाडी लावा, तिथून कोणी बी सांगा.
बघू दे, मग तिथे गेल्यावर फोन करता. हे ना मांडो उरला?
हो, सगळा उरले.
<laughs> असं त्याच्या आपल्या हातात काय येतात.
हा.
हा.
ये, ये,
छत्री बित्री आणू काय?
नाही, काही इथं कुठं पाणी पडते छत्री?
नको ना.
नाही, नको.
येता, चल, पोचल्यावर फोन करते तुला. ही बघा, ही हळद आहे, आता आपण चाललो आहे. हॅलो, लाईट पण गेली ना, बरं मांडो बी हेन का उरले आणि ते काही समजे नाही. दोन ठिकाणी के जाऊन आलो, दोन्ही ठिकाणी उरले ना मांडो. <laughs> आता हा, तू काय आहे मग? तू काय आहे?
हो, घराजवळ, घराजवळ.
घराजवळ आहे का? काय करू मग?
ये ना.
येते रे मग. येते रे, येते, चल.
आला पाहिजे होता.
चला ना, चला, चल चल.
आता काय
छत्री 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 घेऊन नाचाचा.
नाही.
हा का? घेतला तुला आता. ये बघ, छत्र्या घेऊन नाचला तर तुमचा फायदा होईल नाही का रे? येतं का? चला, tata, bye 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 bye. तर मंडळी, पाणी काही थांबाचं नाव घे नाही. ऑर्केस्ट्रावाले पण बोसका गुंडलला त्यांचा द्यावी त्यावी बी चालली घरा, त्याच्यामुळे आपण पण जाऊ घरा. भेटू परत एकदा नवीन ब्लॉग घेऊन. Tata, bye bye, good bye.